yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील बेकायदेशीर बांधकामांना आळा घालण्यासाठी आर्किटेक्ट इंजिनियरवर जबाबदारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात मनमानी पद्धतीने होणाऱ्या बांधकामांना आळा घालण्यासाठी आता महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी तीस जून रोजी परिपत्रक काढून बांधकामाबाबत महापालिकेला प्लिंथ इंटिमेशन न देणाऱ्या लायसनधारक आर्किटेक्ट आणि इंजिनियर यांच्यावर दंडात्मक कारवाईचा आदेश काढला आहे. शासन निर्णय एक डिसेंबर दोन हजार एकवीस नुसार महापालिकेकडे नोंदणीकृत असलेल्या आर्किटेक्ट तसेच इंजिनियर यांच्यामार्फत बांधकाम परवाने, सुधारित बांधकाम परवाने, वापर परवान्याबाबत प्रस्ताव दाखल होत असतात. महापालिकेच्या मंजुरी नकाशानुसार जागेवर रेखांकन करणे तसेच बांधकामाबाबत प्लिंथ इंटिमेशन देऊन त्याची माहिती बी पी एस प्रणालीमध्ये अपलोड करणे तसेच जिओ टॅगचे फोटो जोडणे बंधनकारक आहे. मात्र बरेच मिळकतदार हे साईड मार्जिनमध्ये तसेच फ्रंट मार्जिनमध्ये बांधकाम करतायत. ते सुरुवातीपासूनच रोखण्यासाठी महापालिका प्रशासनाने हे पाऊल उचलले आहे. Solapur शहरात नव्वद टक्के मिळकतदार साईड मार्जिन, फ्रंट मार्जिन येथे मनमानी पद्धतीने बांधकाम करतात आणि त्यानंतर ही बांधकामे पाडणे महापालिकेला मुश्किल होते. त्यामुळे अशी बांधकामे रोखण्यासाठी आर्किटेक्ट आणि इंजिनियर यांना जबाबदार धरले जाणार आहे. यात हलगर्जीपणा करणाऱ्या इंजिनियर आणि आर्किटेक्ट यांना दंडात्मक कारवाई करून त्यांनाच जबाबदार धरले जाईल, असे मत महापालिकेतील नगररचना विभागाचे उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांनी सांगितले. या परिपत्रकाची अंमलबजावणी न करणाऱ्या इंजिनियर आणि आर्किटेक्ट यांना आता हजार ते दहा लाख रुपयापर्यंत दंड केला जाणार आहे. आषाढी वारीची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मुंबईहून Solapur विमानतळावर येणार आणि सोलापुरातून हेलिकॉप्टरने पंढरीकडे जाणार. Solapur शहरातील एकोणीस नाल्यांच्या दुरुस्तीचे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये खर्च होणार. नाल्यावर थाटलेली अतिक्रमणे काढणे महापालिकेसमोर मोठी डोकेदुखी. आषाढी एकादशीनिमित्त Solapur शहरात विविध संस्थांच्या वतीने अभंगवाणीचे कार्यक्रम. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव झाले आता श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती. Solapur झेडपीतील माध्यमिक शिक्षण विभागात शिक्षणाधिकारी कार्यालयात गोंधळ घातल्याप्रकरणी अक्कलकोटचे मल्लिकार्जुन पाटील यांच्याविरुद्ध दाखल झाला सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Punyashlok Ahilyadevi Holkar Solapur विद्यापीठात भव्य रोजगार मेळावा. पदवी पदव्युत्तर विद्यार्थ्यांना मिळणार नोकरीची संधी. शंभर कंपन्यांचा राहणार सहभाग. मनोहर सपाटे यांना हद्दपार करण्याची विरोधकांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी. Solapur शहरातील अंतर्गत जलवाहिन्या बदलण्यासाठी शासनाच्या अमृत दोन योजनेतून आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या महापालिकेच्या प्रस्तावाला Maharashtra जीवन प्राधिकरणाने दिली मंजुरी. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा वेळापुरातून निघाला पंढरीच्या दिशेने. ठाकूरबुवा येथे होणार गोल रिंगण. आज पालखी भंडी शेगावात मुक्कामाला असणार. संत तुकाराम महाराजांची पालखी आज तोंडले बोंडले या ठिकाणी धावा करून पिराची कुरोलीमध्ये करणार आजचा मुक्काम. उजनी धरणात सध्या आहे बहात्तर टक्के इतका पाणीसाठा. पाणीसाठा असताना आणि दौंडमधून पाण्याची आवक सुरू असताना आज सकाळी नऊ वाजल्यापासून वीज निर्मिती केंद्राचा पाणीपुरवठा करण्यात आला बंद. गेल्या बारा वर्षांपासून बंद असलेला दक्षिण सोलापुरातील औराद येथील लोकशक्ती शुगर कोल्हापूरच्या अथर्व ग्रुप्सने घेतला. यंदाच्या वर्षीपासून कारखाना सुरू होणार, माणिक सिंग खोराटे यांची माहिती. राज्यात टेन्शनमुळे चारशे सत्तावीस पोलीस कर्मचाऱ्यांचा गेल्या अडीच वर्षात झाला मृत्यू. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली माहिती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित पत्रक जाहीर करत पाच जुलै रोजीच्या विजयी मेळाव्यात सहभागी होण्याचे केले आवाहन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
ऑक्टोबरमध्ये दहा हजार पोलिसांची भरती, मंजुरीसाठी गृह विभागाकडे प्रस्ताव सादर. बंदोबस्त आणि तपास कार्यामुळे पोलिसांना करावी लागत आहे बारा तास ड्युटी. Maharashtra त तीन वर्षात हुंडाबळीचे दाखल झाले चारशे एकोणनव्वद गुन्हे. यातील चारशे त्र्याहत्तर गुन्ह्यात दोषारोप सिद्ध झाले. चित्रा वाघ यांच्या प्रश्नावर शासनाचे लेखी उत्तर. भाजप म्हणजे डरपोक लोकांची डी गँग. नाशिकमधील नेत्यांच्या भाजप प्रवेशावर संजय राऊत संतापले. भाजपत गेलेला प्रत्येक Marathi माणूस Maharashtra चा शत्रू, संजय राऊतांची नारायण राणेंवर सडकून टीका. राज्यात उद्योगांना पाठबळ, एक लाख पस्तीस हजार कोटींच्या सतरा गुंतवणूक प्रकल्पांना मान्यता.
Kia, movement that inspires.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींसह चारशे जणांवर गुन्हे दाखल. तेलंगणामधील सिगाची औषध निर्मिती कारखान्यातील भीषण स्फोटात आजवर चाळीस जणांचा झाला मृत्यू. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी रुपये देणार, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची माहिती. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले, पाच वर्ष मीच मुख्यमंत्री राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घानाचा सर्वोच्च सन्मान, the Officer of the Order of the Star of Ghana हा सन्मान प्रदान. दोन्ही देशांनी चार वेगवेगळ्या सामंजस्य करारांवर केल्या स्वाक्षऱ्या. गांधी कुटुंबाच्या इशाऱ्यावरून असोसिएट जनरल लिमिटेडने बनावट कागदपत्रांच्या आधारे पन्नास लाखात घेतली दोन हजार कोटींची मालमत्ता, ईडीने दिल्ली कोर्टात केला दावा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.